झाडातून घळाघळा वाहतंय पाणी, झाड रडत असल्याची गावकऱ्यांची भावना. झाडातून वाहतंय पाणी, पण कसं? व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल चमत्कार. वृक्षातून पाण्याचा झरा वाहत असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जातंय. झाडातून पाणी वाहत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. आंध्र प्रदेशातील वन विभागातील काही कर्मचाऱ्यांनी इंडियन लॉरेल वृक्षाच्या खोडावरील काही भाग तोडल्यानंतर त्यातून अचानकच पाणी बाहेर पडल्याचं व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. पाणी पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. हा कसला चमत्कार म्हणत नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक वनरक्षक कुऱ्हाडीने झाडाला मारतो आणि झाडाची साल तोडल्याबरोबर झाडातून पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू होताना दिसतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटेल की या झाडातून पाणी कसे बाहेर येत आहे. खरं तर हे झाड इतरत्र कुठेही आढळत नाही, परंतु आपल्याच देशात आढळते. त्यातून बाहेर पडणारे पाणी पूर्णपणे स्वच्छ आणि पिण्यास योग्य आहे. या झाडाचं नाव टर्मिलिया टोमेंटोसा असं आहे. या झाडाला क्रोकोडाईल बार्क ट्री असेही म्हणतात. हे झाड आंध्र प्रदेशातील गोदावरी परिसरातील पापीकोंडा राष्ट्रीय अभयारण्यात आढळून आल्याची माहिती आहे. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ही झाडे 30 मीटर उंच वाढतात. ती मुख्यतः शुष्क आणि दमट जंगलात आढळतात. या झाडाची खोडं पाण्याने भरलेली असतात. हा व्हिडिओ IFS Narendran @NarendranGG ने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर, पूर्वीचे ट्विटरवर शेअर केला आहे. यासोबतच त्यांनी झाडांशी संबंधित महत्त्वाची माहितीही लोकांना दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Andhra Pradesh.